नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हच्या महासंग्राम विधानसभेचा यामध्ये सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातलं कर्जत या ठिकाणी. आज आपल्यावर चर्चा करण्यासाठी साप्ताहिक समृद्ध कर्जतचे संपादक भाऊसाहेब तोरडमल, आज आपण त्यांच्यावर चर्चा करणार आहोत. खरं तर कर्जत या ठिकाणचं राजकारण रोहित पवार आणि राम शिंदे यांच्याभोवती फिरत असतं, परंतु आत्ताची विधानसभेची झालेली निवडणूक यामध्ये खूप अटीतटीची टक्कर ही झालेली आहे. नेमकं काय झालंय आणि या कर्जतकरांचं नेमकं मत काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सरजी नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल की आत्तापर्यंतची आपल्या कर्जत किंवा जामखेड या मतदारसंघामध्ये झालेल्या निवडणुका आणि आत्ताची 2024ची विधानसभेची झालेली निवडणूक याकडे तुम्ही कसं पाहता?
गेल्या पंचवार्षिकला जी निवडणूक झाली त्यात नौखे म्हणून रोहित पवार होते. राम शिंदेकडं त्यावेळेस 10 मंत्री म्हणजे 10 खात्याचे मंत्रीपद होते. ज्या गोष्टी त्यांच्याकडनं त्यावेळेस व्हायला पाहिजे होत्या कामाच्या माध्यमातून त्या काळात, तर त्या काळात त्या गोष्टी न घडल्यामुळे आणि रोहित पवारांची शरद पवारांचा नातू म्हणून जी क्रेज केली त्यांनी तयार एक खासदारकीच्या पहिल्या इलेक्शनमध्ये, आणि त्यानंतर रोहित पवारांनी खासदारकीनंतर जी प्रत्येक गावात गाव भेट, मुलांना भेटणे, चॉकलेट वाटणे, बरेच असे काही प्रकार घडवून आणून प्रत्येक गावात त्यांच्या स्वतःची एक क्रेज तयार केली. आता लोकांनी त्यावेळेस त्यांना त्यांच्याकडे बघताना नेते मंडळींनी तालुक्यातल्या किंवा शिंदे साहेबांनी बघताना ह्या दृष्टिकोनातून बघितलं की चॉकलेट वाटून आणि पॅड वाटून कुठं आमदार होतो का, पण ती झाली त्यावेळेस. तुमचे 10 खात्याचे मंत्रिपद असताना समोरचा माणूस येतो, आमदार होतो, बरोबर आहे. आणि आत्ताच्या परिस्थितीला आमदार झाल्यानंतर शिंदे साहेबांनी कामं आहेत त्यांची. 2.5 वर्ष गेले, 2.5 वर्षाच्या काळात रोहित पवारांनी सत्ता आली, सत्ता आली, आता मोडतोड झाली, सत्ता आली, सत्ता आल्यानंतर कोरोना काळ आला. त्या कोरोना काळाच्या पिरियडमध्ये त्यांनी भरपूर काम केलं. इथं 2 केंट उभा केले कर्जतला, जामखेडला कोविड सेंटर, त्या ठिकाणी त्यांच्याकडनं भरपूर काम झालं. ती काम होत असताना त्यात 2 वर्ष गेले त्यांचे. ती 2 वर्ष गेले. 2 वर्ष गेल्यानंतर त्यांनी राहिलेले एक 5-7 महिने त्यांना जे भेटले काम करायला, त्या काळात त्यांनी शासकीय कामांकडे जास्त लक्ष दिलं, गाव पातळीवर त्यांनी लक्ष दिलं नाही. पण ह्याची दुसरी बाजू, त्याच पिरियडमध्ये सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर ज्या गोष्टी घडत गेल्या की बा रोहित पवारची जी कामं होती त्यांच्या माध्यमातून जी कामं चालू होती आणि शिंदे साहेब आल्यानंतर बी त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचे कामं चालू केले. त्यांनी बी भरपूर कामं केले. ही कामं होत असताना सातत्य एक राहिलं. आता ह्या आता चालू विधानसभेची जी गोष्ट आहे, तर जी 5 वर्षाचं काम आहे सामाजिक काम, सामाजिक कामातनं शिक्षण, आरोग्य, कृषी ह्या क्षेत्रात जी सातत्य ठेवलं रोहित पवारांनी, त्या सातत्यामुळं रोहित पवार आणि जी भरीव कामं केले की आज लोकांना दिसतात रोहित पवारांनी काय केलंय. असं थोडंसं शिंदे साहेबांकडनं काही कामं करण्याचे, काही गोष्टी करण्याच्या राहून गेल्या. पण शिंदे साहेबांचे कामं जलसंधारणमध्ये चांगले आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले आहेत, पुढच्या बाबतीत चांगले आहेत. पण जी सातत्य ठेवायचं होतं लोकांमध्ये साहेबांनी, ती सातत्य त्यांनी न ठेवल्यामुळं थोडंसं त्यांना आत्ता ही इलेक्शन खेळत असताना थोडंसं त्यांचं बॅकफुटवर जायचा विषय झाला. पण स्थानिक व काही गोष्टी असतात स्थानिकच्या, जी स्थानिकची जी नेते मंडळी इथं, ही नेते मंडळी रोहित पवारांपासून राम शिंदे साहेबांकडे जाण्याचे गेले बरेच. त्याचे कारण काय की बाबा त्यांना तिथं वागणुकीचा विषय असेल किंवा त्यांना बाकीच्या गोष्टी असत्या, तर त्या काय पटत नव्हत्या रोहित पवारांच्या. अशा कारणाने रोहित पवारांना सोडून गेलेले जी नेते मंडळी, त्या नेते मंडळींच्या माध्यमातून काही नवीन घडतंय का, तर हा एक बघण्याचा आपला विषय राहील ह्या निवडणुकीच्या निकालात. आणि रोहित पवारांचं 5 वर्षाच्या कामात एका गावात त्यांनी 25 बाऱ्या जाण्याचं काम केलंय, तर मग रोहित पवारांना जनता तारणार आहे का राम शिंदेंना नेते तारणार आहेत, हे बघण्याचा उद्याचा निकालाचा व्ह्यू असणार आहे.
आपल्या या ठिकाणी मध्ये प्रचाराची रणधुमाळी होती, त्याच्यामध्ये प्रचाराची रणनीती ती कशी होती?
100% रोहित पवारांकडनं बी सोशल मीडियाचं मोठ्या प्रमाणात काम करण्यात आलं आणि तसंच टप्प्याटप्प्याने राम शिंदे साहेबांनी बी सोशल मीडिया बाहेरून आणला, ह्यांनी आणला बाहेरून. काय स्थानिक बी पत्रकारांना ह्यावेळी ज्या पद्धतीने त्यांनी कव्हर करून घ्यायचं होतं, जी 5 वर्ष ह्या दोन माणसांसाठी कष्ट करणारे पत्रकार आहेत आमचे पत्रकार बांधव, त्यांना ह्यांनी अजिबात लक्ष नाही दिलं त्यांच्याकडं. पण भविष्यात ह्याचे तोटे फायदे त्यांना लक्षात येणार आहेत की स्थानिकचा बी पत्रकार काय असतो, स्थानिकच्या पत्रकारांमुळे आपण आतापर्यंत महाराष्ट्रात जातोय, ह्यांच्या माध्यमातून राज्यात जातोय, देशात जातोय. ह्या गोष्टी ह्यांना आतापर्यंत आकलन व्हायनात आणि त्या त्यांनी त्या व्हायला पाहिजेत त्यांना. त्यांनी स्थानिक पत्रकार असतील, कर्जतचे असतील, जामखेडचे असतील, यांना त्या पद्धतीने ह्या लोकांचा जर विचार केला तर ह्यांना बी इथं चांगलं काम मिळू शकतं. चांगलं काम करतात आमचे लोक 100%. पण ह्यांना बघण्याचा दृष्टिकोन ह्यांचा असा आहे की वापर करून घेणे पत्रकारांचा, आणि तो नाही झाला पाहिजे. कधीतरी आमचे पत्रकार वर्धापन दिनाला जाहिरात मागणार, त्या जाहिरातीवर 5 वर्ष काम करायचं ह्यांचं, बरोबर आहे. असं न करता जर शिंदे साहेब असतील किंवा आता शिंदे साहेब विधान परिषदेवर आहेतच, उद्याच्या निकालानंतर आपल्याला कळेल काय होतंय. रोहित पवार परत आमदार झाले तर दोन्ही आमदार राहणार आहेत. दोन्ही आमदारांनी आणलेल्या कामांच्या माध्यमातून पत्रकारांना येणाऱ्या कामात त्याच्या जाहिराती देणे किंवा त्याच्या बातम्या देणे, बातम्या तर करतेतच पण त्याच्या जाहिराती देण्यात सुद्धा ह्यांचं हे असतो, कमीपणा वाटतो त्यांना. आणि ठेकेदारांना सांगतात की जाहिराती द्या, ठेकेदार जुळून घेत नसतात पत्रकारांना. ह्यांनीच ती मॅनेज करून आम्हाला आमच्या पत्रकारांना योग्य न्याय दिला पाहिजे. आता आम्ही बी त्या दृष्टीने पत्रकार बांधव एकत्र येऊन मग ह्यांच्या बाबतीत आम्हाला बी विचार करावा लागेल ह्या पुढच्या दृष्टिकोनातून.
आपल्याकडं जे गट आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती गट असतील, तर कुठल्या गटातनं कुणाला आघाडी मिळू शकते?
आत्ताच्या परिस्थितीला कर्जत तालुक्यातले 4 जिल्हा परिषद गट आहेत. तर कर्जत तालुक्यातल्या 4 जिल्हा परिषद गटात राशीन आणि कुळधरण गटातून, म्हणजे आता जी आम्ही फिरतोय पत्रकार म्हणून किंवा जे आमचे पत्रकार बंधू जी फिरतात यांच्या माध्यमातून किंवा आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघता, आमचे बी यूट्यूब चॅनलवरनं आम्ही सर्वे केला आहे, त्याच सर्वेवरून राशीन जिल्हा परिषद गट, कुळधरण जिल्हा परिषद गटातून रोहित पवारांना लीड राहण्याची शक्यता आहे जास्त. तसंच मिरजगाव आणि चापडगाव, कोरेगाव अशा 2 जिल्हा परिषद गटातून शिंदे साहेबांना लीड राहण्याचं प्रमाण दिसतंय. म्हणजे सगळं बघता असं दोन्ही म्हणजे चारही जिल्हा परिषद गटातून अटीतटीचा सामना इथं रंगलेला आहे. आता कोणत्या गटात कुणाला जास्त लीड भेटते ती उद्या बघावं लागेल आपल्याला, उद्या लक्षात येईल. पण असं झालंय साधारण की राशीन कुळधरण गटात रोहित पवार, मिरजगाव, चापडगाव, कोरेगाव जिल्हा परिषद गटात राम शिंदे साहेब.
की आता आपल्याकडे दोन उमेदवार आहेत आणि त्यांच्या काही चांगल्या असलेल्या गोष्टी आणि उण्या गोष्टी, चांगल्या गोष्टी त्यांनाच त्या फायद्याच्या ठरणार आहेत आणि जे उण्या गोष्टी आहेत त्याच त्यांना तोट्याच्या ठरणार आहेत. तर अशा कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत आणि कोणत्या वाईट गोष्टी आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आता शिंदे साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं, शिंदे साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर त्यांच्या चांगल्या गोष्टी ते सातत्य ठेवलंय त्यांनी बी कामात, पण त्यांच्या जी कडं असतं जी म्हणतो आपण, जी त्यांच्याबरोबर राहणारे जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांमध्ये काही कार्यकर्ते काही चुकीचे विषय करणारे माणसं असतात, त्या माणसांपासून त्यांना बऱ्यापैकी धोका होऊ शकतो. आणि काही जी चांगले कार्यकर्ते त्यांना लीड द्यायचं त्यांनी काम केलं ह्यावेळेस, तर आता त्याच्यात किती बदल झाला हे आपल्याला उद्याच्या ह्याच्यात लक्षात येईल.
आणि रोहित पवार काय सांगाल?
आता रोहित पवारांचं सांगायचं झालं तर पद्धत तीच आहे, पण आता ही सामाजिक कार्यातून थोडंसं त्यांचं वलय चांगलं त्यांनी तयार केलेलं आहे गावागावात, की सामाजिक कार्य, आरोग्याची गाडी त्यांची असती, ती गावागावात फिरती, दर 15 दिवसाला गावात जाते, तिथल्या गोळ्या औषधाचा विषय असतो त्यांचं, ते काम करतात. म्हणजे कृषीच्या बाबतीत त्यांचे वडील फिरतात शेतकऱ्यांमध्ये, बचत गटाच्या माध्यमातून त्यांची आई फिरते. ही त्यांची एक चांगली बाजू तयार झाली, प्रत्येक गावात एक इमेज तयार झाली. आणि इकडं जसं म्हणलो मी की काही कार्यकर्त्यांचं जसं कडं असतं तसंच इथं बी तीच पद्धत आहे. थोडंसं दोघांनी बी ही माणसं निवडून बाजूला काढले पाहिजेत 100%, की जेणेकरून भविष्यात ह्यांना त्या गोष्टीपासून धोके आहेत दिसतं, पण त्यांना सांभाळावं लागतं असं त्यांच्या तोंडातून येतं, पण नाही सांभाळले पाहिजेत, कारण हीच माणसं ह्या माणसांचा घात करीत असते.
दोन्ही उमेदवारांकडे पाहता त्यांचं त्यांच्या पडद्या पाठीमागं जे काम करणारे आहे, ज्याला आपण गेम चेंजर म्हणूयात, आमदार रोहित पवार असतील किंवा आमदार राम शिंदे असतील, यांच्या दोघांच्या पाठीमागं कोण गेम चेंजर आहेत?
आता शिंदे साहेबांच्या मागं गेम चेंजर म्हणायचं म्हटलं तर आत्ता जी गेलेले म्हणजे जे काही राष्ट्रवादीचे असतील, काही काँग्रेसचे असतील, काही सेनेचे असतील, ही जी लवाजमा गेला आहे शिंदे साहेबांकडं नेते मंडळींचा, सध्या शिंदे साहेब ह्यांच्यावर डिपेंड आहे असं दिसतंय एक बघता. ही सगळे काम बघत असताना ही जी गेलेले जी लोक आहेत, नेते मंडळी भरपूर आहेत, नाव नाव नाही घेऊ शकत त्यांचे, तर ह्यांच्यावरच त्यांचं ह्या इलेक्शनचा, ह्या विधानसभेचं भवितव्य राहणार आहे. तसं रोहित पवारांच्या बाबतीत जर झालं तर त्यांचं कुटुंबच त्यांना निवडून आणायला कुटुंबाचं कष्टच आहे त्यांचं, त्या कष्टातूनच ती निवडून येते आले तर. आणि म्हणजे त्यांच्याबरोबर जी काम करणारी टीम आहे, आता 2 नंबरची जी फळी आहे त्यांच्याबरोबरची, त्या 2 नंबरच्या फळीचं काम 20% आहे आणि 80% काम त्यांच्या कुटुंबाने केलेलं आहे. का तर लोकांमध्ये जाण्याचं सातत्य ठेवलंय त्या लोकांनी, लोकांच्यातली नाळ तुटून दिली नाही. हा प्लस पॉईंट रोहित पवारांसाठी असन उद्याच्या निकालात.
तुम्ही आता प्रत्येक गावामध्ये किंवा गटामध्ये आपण फिरत असता, कारण पत्रकार म्हणून प्रत्येक ठिकाणी जाणं, तेराची काय परिस्थिती आहे आपण समजून घेतलेली आहे. तर मग कर्जत जामखेड येथील मतदारांचा काय मानस आहे?
आता बऱ्यापैकी आमचेच पत्रकार बांधवांनी, जसं की आमचे किरण जगताप असतील, गणेश जेवरे असतील, परत योगेश गांगर्डे असतील, बऱ्याच जणांनी सर्वे केलेले आहेत. सर्वेच्या माध्यमातून एक लक्षात येते की सामाजिक कार्य ज्यांच्याकडनं घडलंय, म्हणजे तसं व्ह्यूज आलेले आहेत किंवा लोकांचा कल कुठे, तर ते आता कल आज सांगण्यापेक्षा उद्याच्याला आपल्याला लक्षात येणार आहे. आता दोन्हीच्या बाबतीत चांगले विषय आहेत. शिंदे साहेबांच्या बाबतीत बी बोलणारी माणसं आहेत मार्केटमध्ये आणि रोहित पवारांबाबतीत बी बोलणारी माणसं आहेत. तर दोन्ही बाजूनी आत्ताच्या परिस्थितीला दोन्ही बाजूनी चांगले विषय आहेत दोघांसाठीचे. ती कसे किंवा काही गोष्टी त्यांनी बी केल्यात, जनतेला दिसतंय, ह्यांच्याकडून बी जे दिसतंय जनतेला की ही काय करतेत रोहित पवार, तसं शिंदे साहेब बी काय करतेत, रोहित पवार बी काय करतेत, ह्या दिसणाऱ्या गोष्टी इथं हे लोकांनी लोक ज्या त्या बाजूनी त्या त्या पद्धतीने बोलत असतात. आता तशी काय म्हणजे 100% दोघांना बी कुठं असं वेगळा विषय वेगळं स्थान दिलं लोकांनी असं काय नाही की दोघांच्या बाबतीत लोक पॉझिटिव्ह आहेत.
कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये खूप उलाढाली झाल्या, आर्थिक असतील, अनेक गोष्टी झालेल्या आहेत, खूप महापूर वाहिल्याचं आमच्या कानावर आहे. तर काय वाटतं, या मतदारसंघाचा बिग बॉस कोण होऊ शकतं?
आता जसं सांगायचं म्हणलं या मतदारसंघाचा बिग बॉस कोण होणार, तर आतापर्यंत ज्या माध्यमातून निवडणूक झाली, ज्या माध्यमातून 5 वर्षाचा कार्यकाळ गेला, आता लोकांनी काही गोष्टी ठरवलेल्या असतात आधीच, पण त्यातली त्यात ज्या माणसाकडनं सामाजिक कार्य असन, सामाजिक कार्यातून जो माणूस पुढे चालत असन किंवा लोकांना भावणारा जो माणूस असन, आता लोकांनी ज्या गोष्टी ठरवलेल्या आहेत तोच उद्याचा बिग बॉस असन 100%, की जो समाजकार्यात पुढं चालतोय, काम करतोय, अशाच माणसाला लोक संधी देते अशी एक परिस्थिती आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये भूमिपुत्र आणि एका बाजूला मतदारसंघाचा विकास असे दोन मुद्दे चर्चेले गेले. काय वाटतं तुम्हाला, कोणाच्या बाजूने जनता नाही देईल किंवा कोणता तो मुद्दा आहे जो जनतेला भावेल?
आता भूमिपुत्र म्हणून जी सुरुवात झाली आत्ता झाली, 1-2 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी झाली. तर आता लोकांनी किती एक्सेप्ट केलंय भूमिपुत्र ही जनता आता उद्याच्याला सांगणारच आहे. पण 5 वर्षात जे समाजकार्य केलंय, जे झालंय त्यांच्याकडून, रोहित पवाराकडून, काय त्यांना किती एक्सेप्ट करणार आहे जनता आणि भूमिपुत्र म्हणून यांना किती एक्सेप्ट करणार आहे जनता, आता ही उद्याच्या निकालात कळणारच आहे आपल्याला. कारण ही सगळं उद्याच्या म्हणजे जे होऊन गेलेल्या मतदानातून आपल्याला उद्याच्याला बघायचंय की बाबा भूमिपुत्राला निवडले का समाजकार्याला निवडले, सामाजिक काम करणाऱ्याला निवडले, ही उद्याच लक्षात येणार आहे आपल्या किंवा नेमकं लोक कोणाबरोबर राहिलेत.
मित्रांनो, कर्जत तालुक्याचा, जामखेड तालुक्याचा, एकूण दोन्हीही तालुक्याचा मतदारसंघाचा आढावा या ठिकाणी भाऊसाहेब तोरडमल यांनी आपल्यासमोर ठेवलेला आहे. ते सांगताना ओघवत्या शब्दामध्ये स्वतःला सावरत आणि खूप सुंदर पद्धतीनं मतदारसंघाचा आलेख आपल्यासमोर ठेवलेला आहे. नक्कीच त्यांच्या मनामध्ये आणि मतदार बंधू भगिनी यांच्या मनामधला जो बिग बॉस आहे, जो आमदार आहे, मग भूमिपुत्र असेल की विकास असेल, हे उद्या आपल्या समोर येणार आहे. परंतु हे होत असताना आपण सर्वांनी आपला मतदानाचा जो हक्क आहे तो आपण बिनधोकपणे नक्की बजावलेला आहे आणि त्याचमुळं हा सगळा बदल हा नक्की घडणार आहे. भाऊसाहेब नमस्कार, की आपण आम्हाला दक्ष टाइम 24ला वेळ दिला, खूप चांगल्या पद्धतीनं आपली मतं वास्तव आपण उघडपणे मांडलं, याबद्दल दक्ष टाइम 24च्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा.